उद्योगाच्या माध्यमातून माझ्या दापोली मतदारसंघामध्ये आर्थिक समृद्धी आणण्याचं काम आपल्याकडनं झालं पाहिजे, अशा पद्धतीची वाटचाल भविष्यामध्ये
सकल धनगर समाजाच्या विकासासाठी आयोजित महामेळावा.
केलेला आहे. बांधवांनो, मला आपल्या सगळ्यांना एवढंच
धनगर समाजाच्या वाडी वस्तीवरील विकासाला चालना देण्यासाठी समाजातील युवकांना योग्य दिशा मिळावी या उद्देशाने सकल धनगर समाज महामेळाव्याचे आयोजन करण्यात आले.
अनेक धनगर समाजचे मेळावे झाले असतील, पण हा मेळावा आपण पाहिला तर हा हा हॉल ओव्हरफुल झालाय, ओव्हरफ्लो झालाय आणि मागे सगळे उठले लोक बाहेर थांबले.
या मेळाव्यात प्रमुख मार्गदर्शक म्हणून माननीय श्री रामदास भाई कदम, माजी पर्यावरण मंत्री यांनी हजेरी लावली.
आणि विशेषतः एक गोष्ट सांगली पाहिजे, ही माणसं बाजारात भाड्यानं आणलेली नाही, आमच्या संघ वाड्यातली आहेत सगळी माझी माणसं.
त्याचबरोबर प्रमुख उपस्थिती योगेशदादा कदम, आमदार खेड माणगाव खेड mandangad dapoli विधानसभा सदस्य यांनीही आपली उपस्थिती नोंदवली.
सगळे आम्ही आलो होते ना, त्यांना मेसेज द्या, धनगर समाजाचा मेळावा बघायला असेल.
या महामेळाव्याचा उद्देश समाजातील युवकांना एकत्र आणून त्यांना समाजाच्या प्रगतीसाठी प्रेरणा देणे हा होता. श्री रामदास भाई कदम यांनी आपल्या मार्गदर्शनात युवकांना समाजाच्या प्रगतीसाठी काय भूमिका निभवावी याबाबत विचार मांडले. त्यांनी सांगितले की समाजाच्या आर्थिक, शैक्षणिक आणि सामाजिक विकासासाठी युवकांनी पुढाकार घेतला पाहिजे. या माध्यमातूनच समाजाची एकजूट आणि विकास साध्य होऊ शकतो. योगेशदादा कदम यांनी देखील युवकांना प्रेरणा देत आपल्या भाषणात समाजातील तरुणांना त्यांच्या कर्तव्यात कोणतीही कसर करू नये असा सल्ला दिला. त्यांनी युवकांना समाजाच्या प्रगतीसाठी शिक्षण, रोजगार आणि सामाजिक कार्यात सक्रिय सहभाग घेण्याचे आवाहन देखील केले. या मेळाव्यात समाजातील अनेक तरुणांनी आपले मनोगत व्यक्त केले आणि समाजाच्या विकासासाठी आपले विचार मांडले.
योगेशदादा कदम
त्यांनी सांगितले की समाजातील तरुणांनी एकत्र येऊन समाजाच्या समस्येचे निराकरण करण्यासाठी एकत्रित प्रयत्न करणे आवश्यक आहे.
थोड्याच वेळात या कार्यक्रमाला उपस्थित राहतील. परशुरामजी साबळे साहेब, त्याचबरोबर आस्थानगणाचे आमचे प्रमोदजी साळुंके, सर्व सन्माननीय व्यासपीठ आणि ज्यांनी
या मेळाव्यामुळे समाजातील युवकांना एकत्र येण्याची संधी मिळाली आणि त्या आणि त्यांच्या भविष्याबद्दल सकारात्मक दृष्टिकोन तयार झाला.
खेडमध्ये आयुर्वेद समाज भवन व्हावं त्या.
ब्युरो रिपोर्ट दीपक, आपण पाहत आहात jaymalhartv.